लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात दुचाकी चोरीच्या घटनात वाढ झालेली असून शहर आणि परिसरातून दहा दिवसात अकरा दुचाकी चोरीला गेलेल्या आहे. दुचाकी चोरीच्या घटना घडत असून पोलीस यंत्रणेकडून मोहीम राबवण्याची मागणी नागरिकांमधून केली जाते. पेठ रोड येथील शुभम मतसागर यांची दुचाकी चोरट्यानं आरटीओ ऑफिसजवळूनच चोरून नेलेली आहे. धुळ्यातील सचिन माळी यांची दुचाकी मेरी सिग्नल येथून चोरी झालेली आहे. तर धात्रक फाट्यातील कीर्ती विभांडिक यांची मोपेड गाडी घराच्या पार्किंगमधून चोरी झाली. तर गंगापूर रोड येथील निकिता सनानसे यांची दुचाकी घराच्या अपार्टमेंटमधून चोरी झालेली आहे. रवींद्र बोराडे यांची दुचाकी रेल्वे स्टेशन पार्सल कार्यालयाच्या समोरून चोरी गेलेली आहे. दरम्यान वाढत्या दुचाकी चोरींमुळे वाहन चालकांमध्ये आता घबराटीचं वातावरण पसरलंय. Bureau report, Nashik news, Nashik.